तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक दोन जून, आज महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात कोकण विभागापासून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की कोक कोकण विभागामध्ये रत्नागिरी, त्याचबरोबर दापोली, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर, रायगड या सर्व भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकण विभागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे पाहायचं झालं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही पाहू शकतात सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर सातारा, सांगली या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला आपण पाहू शकतात की या साईडला आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी तुरळक ठिकाणी पाहायला मिळतील. कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव या भागामध्ये पाहू शकता. या भागामध्ये ढ ढगाळ वातावरण काही ठिकाणी तर काही ठिकाणी आपल्याला ऊन पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला आपल्याला मिळू शकतात. मोठा पाऊस कुठेही होणार नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये आपण पाहू शकतो अमरावती, नागपूर, चंद्रपूर, अकोला, वर्धा आणि गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये सुद्धा ऊन पडलेलं आपल्याला पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी आभाळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण महाराष्ट्राचा दिनांक दोन जूनचा सविस्तर हवामानाचा अंदाज. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.